Satara तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध गुन्हे दाखल असलेल्या तिघांना सातारा जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये एका महिलेचाही समावेश आहे. ही कारवाई साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केली आहे. शकिला गुलाब मुलानी वयवर्ष साठ, अमीर गुलाब मुलानी वयवर्ष सदतीस आणि समीर गुलाब मुलानी वयवर्ष तेहतीस, सर्व राहणार टिटवेवाडी, देशमुख नगर, तालुका सातारा अशी हद्दपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की वरील संशयितांवर दुखापत करून शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, खुनाचा प्रयत्न करणे, अवैध दारूची विक्री करणे, बेकायदेशीर जमाव जमवून गर्दी, हाणामारी यांसह विविध गुन्हे त्यांच्यावर बोरगाव पोलीस ठाण्यात दाखल आहेत. या गुन्ह्यात त्यांना अनेकदा अटकही झाली आहे. मात्र जामिनावर बाहेर आल्यानंतर गुन्हेगारी कृत्यांमध्ये सुधारणा झाली नाही. त्यांच्यावर कायद्याचा कोणताच धाक न राहिल्याने त्यांचा लोकांना फार मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत होता. या टोळक्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेमधून केली जात होती. याच पार्श्वभूमीवर बोरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर जी तेलतुंबडे यांनी या टोळीला हद्दपार करण्यासाठीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे पाठवला होता. यावर सुनावणी झाल्यानंतर वरील तिघांना सातारा जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रमोद सावंत, अमित सपकाळ, केतन शिंदे, अनुराधा सनस, दादा स्वामी, प्रशांत चव्हाण, विशाल जाधव यांनी योग्य पुरावे सादर केले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.